महापरिनिर्वाण दिनी एकोणसत्तर मुख्य संपादक सिद्धार्थ जमदडे आणि मी सहसंपादक आदिल शेख भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तरव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सामाजिक बांधिलकी जपत भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले विशेष म्हणजे महापरिनिर्वाण दिनाचे एकोणसत्तरव्या वर्षानिमित्त अचूक एकोणसत्तर दात्यांनी रक्तदान करून डॉक्टर बाबासाहेबांना मानवंदना अर्पण केली या उपक्रम ब्लड यवतमाळ व बौद्ध बांधवाच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिषद दिवस येथे शनिवार दिनांक सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी एक या वेळेत आयोजित करण्यात आला होता रक्तदान शिबिराला युवक महिला व ज्येष्ठ नागरिकांचा उत्पूर्त प्रतिसाद मिळाला रक्तदात्यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावत रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान या संदेशाला प्रत्यक्ष कृतीतून आकार दिला शिबिरात सहभागी सर्व एकोणसक्त रक्तदात्यांना प्रमाणपत्र डब्बा प्रदान करून सन्मानित करण्यात आले रक्तदान शिबिराचे यशस्वी आयोजनासाठी एक ब्लड टीम दिग्रसातील बौद्ध बांधव व विविध सामाजिक कार्यकर्त्यांनी अटक परिश्रम घेतले कार्यक्रमाला आलेल्या सर्व रक्तदात्यांनी हा सामाजिक उपक्रम पुढील वर्षी अधिक मोठ्या प्रमाणात राबवण्याची प्रतिज्ञा व्यक्त केली आहे